टायटॅनिकच्या रोमॅन्टिक सीनमध्ये दिसले माधुरी दीक्षित आणि सलमान खान. AIद्वारे तयार केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. अक्षय कुमार आणि कतरिना कैफचा 30 मार खां हा चित्रपट फ्लॉप झाल्यानंतर बॉलिवूडमध्ये झालं होतं सेलिब्रेशन. दिग्दर्शिका फराह खानचा खुलासा. तारक मेहता का उल्टा चष्मामध्ये जेठालालची भूमिका साकारणारे दिलीप जोशी यांचं ट्रान्सफॉर्मेशनबद्दल वक्तव्य. त्यांनी चित्रपटातील एका भूमिकेसाठी 45 दिवसात 16 किलो वजन केलं होतं कमी. एकत्र काम करणाऱ्या जोडप्यांना ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांचा सल्ला. जिथे दोघांपैकी ज्याला जास्त कळतं तिथे त्यांनी पुढाकार घेऊन त्या गोष्टी कराव्यात असा सल्ला. दक्षिण कोरियातील लोकप्रिय अभिनेत्री कांग सेओ हा हिचं पोटाच्या कर्करोगानं निधन. उपचार सुरू असतानाही अभिनेत्रीनं केलेलं तिच्या शेवटच्या प्रोजेक्टचं शूट.